यानंतर अधिक वेळ न घालवता होता आदरणीय श्री राजूजी शेट्टी यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं विचार प्रकट करावे राजीवजी शेट्टी यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या माणसानं आपला संबंध आयुष्य शेतकऱ्यांसाठी वाहून घेतला आहे अनेक चळवळ्यांमध्ये ते अग्रणी असतात आणि अने यांच्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या समस्या सुटल्या आहे शेतकऱ्यांचं जीवन अधिक सुकर सोपं व्हावं यासाठी झटणारं हे व्यक्तिमत्व राजूजी शेट्टी साहेब महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची आणि दिव्यांगांची कैफियत घेऊन त्यांचे प्रश्न घेऊन शीर पिटो तुटो अथवा प्रारंबी परंतु मागं हटणार नाही या भूमिकेतून अन्नत्याग आंदोलनाला बसलेले माझे परममित्र आदरणीय बच्चूभाऊ त्यांच्याबरोबर उपोषणाला बसणारे सर्व आमचे दिव्यांग आणि शेतकरी बंधू भगिने आणि हे आंदोलन केवळ प्रहारचं नाही दिव्यांगांचं नाही शेतकऱ्यांचं नाही तर या महाराष्ट्रातल्या न्याय मागणाऱ्या सामान्य माणसाचा आहे म्हणून त्या या आंदोलनाला पाठिंबा द्यायला आलेले तुम्ही सर्व बंधूंनो भगिनीनो आणि आमचा आवाज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पुर पोचवणाऱ्या आमच्या पत्रकार बंधूंनो बच्चूभाऊने वेगवेगळे प्रश्न घेऊन या ठिकाणी आंदोलन सुरू केलेलं आहे पण त्यातले कळीचे दोनच प्रश्न महत्वाचे आहेत ते म्हणजे शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणे आणि दिव्यांगांचं अनुदान या दोन प्रश्नावर ठोस भूमिका घेऊन अन्नत्याग करून आज पाचवा दिवस आहे पाच दिवस झाले पण या सरकारला काही दया यायला तयार नाही महात्मा गांधींनी अन्नत्यागाचं उपोषणाचं जे हत्यार उपसलेलं होतं अनेक वेळा महात्मा गांधींनी उपोषण केलेलं होतं ते यासाठी का त्या काळामध्ये इंग्रजांचं राज्य होतं परकीयांच राज्य होतं आम्ही गुलामीत होतो पण ज्यांनी आमच्यावर गुलामगिरी लादलेली आहे त्यांना आमच्या आत्मक्लेशामुळं आमच्या स्वतःलाच त्रास घेऊन घेण्याच्या वृत्तीमुळं त्यांच्या अंतरात्माला पाजर फुटो आणि त्यांना चांगली सुबुद्धी मिळावी या उद्देशानं महात्मा गांधींनी अनेक वेळा उपोषणं केली गोरे गेले काळे आले पण हे काळे त्याच्यापेक्षाही खतरनाक निघाले यांना काही या आत्मक्लेशाचं देणं घेणं नाही आहे असं मला वाटायला लागलेलं आहे पण ही जी फौज आहे ही फौज आत्मक्लेश तर करतेच पण उरावर बसायला सुद्धा कमी पडत नाही हे सरकारनं लक्षात ठेवावं आणि एकदा जर का आम्ही नरटीचा घाव घेत ठाव घेतला तर पळता बोळी थोडी होईल मला वाटतं की आज पाचवा दिवस कुठल्या तरी रेतीमाफियाच्या वाढदिवसाला सुद्धा हेलिकॉप्टर घेऊन येणाऱ्या पालकमंत्र्यांना इथं यावं असं वाटलं नाही असं असते लाज वाटली पाहिजे त्यांना ते जर काम बदलीचं असतं तर लगेच आले असते पण इथं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक येत आहेत महाराष्ट्राच्या दुसऱ्या टोकातून मी आलेलो आहे पण या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना कधी काळी आपल्या बरोबर असणारा आपल्या मंत्रिमंडळामध्ये सहकारी असणारा गेली वीस पंचवीस वर्ष विधानसभेमध्ये सहकारी असणारा आपला एक जीवाभावाचा मित्र उपोषणाला बसतोय तो मला कुठला तरी वाळूचा ठेका द्या दुसरा काहीतरी ठेका द्या अमक्याची बदली करा तमक्याची बदली करा म्हणून मागणी घेऊन बसलेला नाही तर तुम्हीच या शेतकऱ्यांना फसवून त्यांची जी मतं घेतली सात बारा कोरा करण्याचं आश्वासन देऊन त्यांची मतं घेतली तो शब्द पाळा हे सांगण्यासाठी आमचे बच्चू भाऊ उपोषणाला बसलेले आहेत काय जगा वेगळी ती मागणी केलेली नाही काही अशक्य असं काही त्यांनी मागितलेलं नाही जे अशक्य आहे ते करायचा तुम्ही प्रयत्न करताय परंतु जे शक्य आहे ते करण्याची तुमची नियत नाही आणि म्हणून या सरकारला आता सामान्य माणसाची तका ताकद काय असते हे दाखवून देण्याची वेळ आली असं मला वाटतं काय आश्वासन दिलं होतं तिने महायुतीचा जाहीरनामा काढून बघा तस तर शेतकऱ्याचं कर्ज संपवायचं आश्वासन महायुतीनं आणि महाविकास आघाडीनं दोघांनीही दिलेला होता महाविकासनं तीन लाखापर्यंतची कर्ज आम्ही संपवून टाकू अशा प्रकारचं जाहीरनाम्यातून आश्वासन दिलं होतं हे त्याच्या पुढे गेले इथंच मला वाटतं की मूर्तिजापूरला देवेंद्र फडणवीस म्हणाले तीन लाख कशाला जेवढं सात बारावर कर्ज असेल ते सात बारा आम्ही कोरा करू कोरा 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 असं तीन वेळा म्हणाले म्हणाले काय नाही इथंच मृत्युजापूरलाच मला आवडते म्हणाले आणि त्यांच्या महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा त्याचा उल्लेख आणि या महायुती सरकारचे अर्थमंत्री अजितदादा पवार काय म्हणतात की राज्याची स्थिती तशी नाही मग राज्याची स्थिती तशी नव्हती तर जाहीरनामा केला काढला त्यावेळी तुम्ही शुद्धीत नव्हता का त्याही वेळा अजितदादा राज्याचे अर्थमंत्रीच होते का शेतकऱ्यांना फसवायचं म्हणून ठरवून तुम्ही जाहीरनामा काढला या आमच्या शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळण्याचा अधिकार तुम्हाला कुणी दिलेला होता का आमची फसवणूक केली दादा पवार एकदा कोल्हापूरला आले होते मार्च महिन्यामध्ये मला वाटतं की पंचवीस की सव्वीस मार्च होता विमानानं आले होते आणि त्यांना जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जायचं होतं फक्त सोळा मिनिटे लागतात कोल्हापूर विमानतळावरनं जिल्हाधिकारी कार्यालयात पोचायला आणि त्या दरम्यान त्यांना घ्यायला जी सरकारी गाडी आलेली होती त्या गाडीचा एसी बंद पडलं गडी घामाघूम झाले आणि म्हणाले की एसी बंद का पडला गाड्या जुन्या झाल्या लगेच म्हणाले कलेक्टरला नवीन गाडी घ्या कलेक्टर म्हटले शासनाची परवानगी घ्यावी लागेल मी म्हणजे शासन आता परवानगी देतो म्हणजे या माणसाला पंधरा मिनिट गाडीचा एसी बंद पडल्यानंतर कासावीस झाल्यासारखं झालं काही मरत नव्हता हो पण लगेच नव्या गाड्या घ्यायचा आदेश दिला अरे या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तुम्ही फसवलेला आहे आश्वासन दिलेलं आहे काय आश्वासन दिलेलं आहे तर तुमचा सात बारा कोरा करतो शेतकरी काय फुकता नाही आज दररोज आठ शेतकरी आत्महत्या करतायत आठ शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत दररोज तरी यांना पाजार फुटत नाही आम्ही काही जगावेगळी वेगळी मागणी करत नाही बर शेतकऱ्यांच्या आत्महत्या का होत आहेत याच कारण यांच्याच केंद्र सरकारनं एक तुम्हाला उदाहरण देतो सोयाबीनचं सोयाबीनला यांनी हमी भाव दिलेला होता गेल्या वर्षी आठ हजार दोनशे ब्याण्णव आठ हजार चार हजार आठशे ब्याण्णव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये हमीभाव होता खर तर तो सुद्धा हमीभाव उत्पादन खर्चापेक्षा कमी होता पण तरी ग्रहीत धरू की चार हजार आठशे ब्याण्णव हा हमीभाव आहे त्या हमीभावाला तरी सोयाबीन विकला का हो यांनी सोयाबीन खरेदी के सुरू केंद्र सुरू केली त्याच्यामध्ये जेमतेम साडेसात लाख एवढा सोयाबीन खरेदी केला गेला त्यातलाही तीस टक्के सोयाबीन हा व्यापाऱ्यांनी त्यांना दिलेला होता शेतकऱ्याचा नव्हताच जवळपास पासष्ट लाख टन सोयाबीन शेतकऱ्यांना बाजारामध्ये विकावा लागला आणि बाजारामध्ये विकल्यानंतर त्यांना दर मिळाला चार हजार दोनशे ते चार हजार सहाशे पर्यंत हा तीन हजार दोनशे पासून चार हजार दोनशे पर्यंत सरासरी काढली तर जवळपास क्विंटल पाठीमागा बाराशे रुपये तोटा झाला शेतकऱ्यांचा पासष्ट हजार टनाचा पासष्ट लाख टनाचा जर हिशेब केला तर जवळपास सात लाख टन साडेसात लाख रुपये साडेसात साडेसात हा साडेसात हजार कोटी रुपये शेतकऱ्यांचा तोटा झाला आम्ही भावापेक्षा कमी किमतीमध्ये सोयाबीन विकल्यामुळे एका सीझनला सोयाबीन फक्त सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचा मग कपास तूर हरभरा ज्वारी अमुक तमूक धान या सगळ्याचा हिशेब केला तर किती पैसे होतील शेतकऱ्याला उत्पादन खर्चापेक्षाही कमी किमतीमध्ये शेतीमाल विकल्यामुळं त्यानं काढलेलं कर्ज त्याला फेडता आलं नाही ही वस्तुस्थिती आहे आणि निर्लज्जपणे हे कबूल सुद्धा करतात म्हणून शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे त्यात बरीच भर म्हणून यांनी याच महायुतीच्या सर युतीनं सरक... युती निवडणुकीमध्ये हेही आश्वासन दिलेलं होतं केंद्र सरकार जो काही हमीभाव जाहीर करल त्याच्यावर वीस टक्के अनुदान देऊ म्हणजे चार अजार चा हजार आठशे ब्याण्णवचा वीस टक्के म्हटलं तर ते एक हजार रुपये होतात म्हणजे जवळपास क्विंटल पाठीमागा बावीसशे रुपये हे आम्हाला देणं लागतात बहात्तर लाख टन एवढं सोयाबीनचं उत्पादन झालं महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षी या हिशेबाने एकट्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचेच पंधरा हजार कोटी रुपये देणं लागतात सारं मिळून आपलं कर्ज तीस बत्तीस हजार कोटीच्या वर जात नाही मी अजून उसाकडे गेलेलो नाही मी अजून कपाशीकडे गेलेलो नाही मी अजून इतर पिकाकडे गेलेलो नाही मी अजून धानाकडे गेलेलो नाही मी उडदाकडे गेलेलो नाही मुगाकडे गेलेलो नाही भुईमुगाकडे गेलेलो नाही या साऱ्या पिकांचा जर हिशेब केला तर जवळपास एका वर्षात पन्नास हजार कोटी रुपये हेच आमचे देणे लागतात आणि आमचं कर्ज त्याच्यापेक्षाही कमी आहे आणि तो फक्त सात बारा कर्जानं भरलेला कोरा करा त्यांनी दिलेल्या आश्वासनाची आठवण करून देण्यासाठी म्हणून या ठिकाणी बच्चूभाऊ बसलेले आहेत यांच्याकडे पैसे नाहीत का हो यांच्याकडे पैसे नाहीत तर पासष्ट हजार कोटी रुपये खर्च करून समृद्धी महामार्ग कसा झाला यांच्याकडे पैसे नाहीत तर शहाऐंशी हजार तीनशे कोटी रुपये खर्च करून शक्तीपीठ महामार्गाचा घाट यांनी का घातला यांच्याकडे पैसे नाहीत तर बुलेट ट्रेनसाठी पैसे कुठलं येतात यांच्याकडे पैसे नाहीत तर गेल्या दहा वर्षामध्ये या देशातल्या उद्योगपतींनी पंधरा ला उद्योग लाख कोटी रुपयाची कर्ज बुडवली राईट ऑफ करून घेतली त्यांची कर्ज ती ॲडजस्टमेंट कुठनं झाली यांच्याकडे पैसे नाहीत तर यांच्या मंत्रिमंडळामध्ये मांडीला मांड मांडे लावून ला बसणारे महाराष्ट्रातले साखर कारखानदार जे आहेत त्या साखर कारखानदाराच्या कर्जाला त्या त्याला सरकारनंच घेतले मग हे आमच्या डोक आता काय म्हणतात किती फसवणूक बघा आम्ही कर्ज माफ करणार आहे पण तू एकोणतीस ला आमच्याकडे आता पैसे नाहीत म्हणजे अजून एकदा फसवून आणखीन एकदा शेतकऱ्यांना गंडवून आणि एकदा शेतकऱ्यांची मतं घेण्याचा यांचा डाव आहे आणि एक मंत्री म्हणतात आम्ही करणार आहे एकही मंत्री असं म्हणत नाही आम्ही करणार नाही मग करणार आहे तर लेखा आमच्या डोक्यावर आता जे काही कर्ज आहे ते गोटाव तुला कधी काशी करायची ती कर आणि कधी कर्ज बँकेला भरायचं ते भर पण या कर्जाची जबाबदारी आत्ता सरकारनं घ्यावी कर्ज गोठवावा आणि नवं कर्ज मिळण्याचा शेतकऱ्याचा मार्ग मोकळा करावा एवढंच आमचं म्हणणं आहे तुम्ही करणार आहे ना तुमच्यावर आमचा विश्वास नाही आमच्या कर्जाची जबाबदारी घ्या तुम्ही दोन हजार एकोणतीसला ला भरा बँकेकडं दोन हजार चाळीसला ला भरा आम्हाला काय करायचं आमच्या डोक्यावर असलेल्या कर्जाची जबाबदारी घ्या ते कर्ज गोठवा त्याचं व्याज बंद करा जसं सा। तुम्ही साखर कारखान्याच्या कर्जाची हमी घेऊन बँकांना सांगितलं ते कर्ज आम्ही बरो हो। तसं तुम्ही या कर्जाची जबाबदारी घ्या आणि शेतकऱ्याला यात्न मोकळं करा यांना लाजा वाटल्या पाहिजेत तीस तीस हजारासाठी चाळीस चाळीस हजारासाठी शेतकरी आत्महत्या करायला लागलेले पैसा नाही का यांच्याकडं मग हजारो लाखो कोटीची मोठमोठे प्रकल्प उभा करायला यांच्याकडं पैसा कुठला येतो ठेकेदारांच्यासाठी तुमच्या होला हो मुंडी हलवणाऱ्या विधानसभेतल्या तुमच्या सहकार्यांना खुश करण्यासाठी त्यांची ठेकेदारी त्यांची दलाली चालावी यासाठी हे हजारो कोटी रुपयाचे कर्ज काढून तुम्ही हे प्रकल्प घेता आणि या भोळ्या बाबड्या बिचाऱ्या बोर गरीब शेतकऱ्यांना या दिव्यांगांना किती द्यावे लागणार आहे तो पण त्यांना देण्यासाठी जर का तुमच्याकडं पैसे नसतील तर आज गरिबासारखा न्याय मागणारी माणसं तुमच्या छाताडावर बसून तुमचा नरडीचा घा घोट घेतल्याशिवाय राहणार नाहीत हे या सरकारमधल्या लोकांनीच लक्षात ठेवावं माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की बच्चूभाऊ इथं उपोषणाला बसलेत इथ एक वेळ या मंडपामध्ये नाही आला तरी चालेल पण आज ह्या क्षणापासून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जिथं जिथं हे मंत्री विना पोलिसांचा तापा घेऊन फिरतील त्या मंत्र्यांना भर सभेत तुडवल्याशिवाय गप्प बसायचं नाही तर खऱ्या अर्थानं बाचू भावना पाठिंबा मिळेल उग इथं येऊन बसून काय उपयोग नाही यांना सामान्य माणसाची भीती वाटली पाहिजे यांना सामान्य माणसाची दहशत त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे तरच कुठ आपला काहीतरी टिकाव लागेल आपल्याकडे लक्ष दिलं आपण काय जग मागतोय काय चंद्र सूर्य तार म्हणतोय काय आपण यांच्याकडे न्याय मागतोय एका दाण्याचे हजार दाणे करणारा हा शेतकरी ज्या तुकडोजी महाराजाने म्हटलं कच्चा माल मातीच्या भावे पक्का होताची चौपटीने घ्यावे कैसे सुखी होतील ग्रामजन पिकून या उपाशी आमचा कच्चा माल कवडी मोल किमतीनं विकावा लागावा अशा प्रकारची यांनी धोरणं राबवली म्हणून ज्यावेळी आम्हाला भाव मिळतो त्यावेळी एखादा शुभ कार्य करायला जावं जावं जा आणि वा, काळ्या मांजर आडवं यावं तसं अपशकून करायला हे सरकार म्हणून येतात याने जर का अदानीला पाम तेल आयात करायला परवानगी दिली नसते त्या पाम तेलावरच आयात शुल्क कमी केलं नसतं तर सोयाबीनला तुम्हाला नऊ हजार साडे नऊ हजार रुपये भाव भेटला असता सरकारनं आमचा सोयाबीन खरेदी करावा असे भीक मागायची आमच्यावर वेळ आली नसती या सरकारनं बाहेरच्या देशातून मका आयात केला नसता तर आमच्या मक्याला चांगला भाव मिळाला असता या सरकारनं बाहेरच्या काप देशातून कापूस आयात केला नसता तर आमच्या कापसाला बाराशे पंधराशे रुपये जास्त भाव मिळाला असता आमच्या शेतीमालाला भाव न मिळण्या मग सरकारचं धोरण आहे आणि हे शरद जोशी नेहमी सांगत होते सरकार बदलली आघाड्या बदलल्या बदल पण वृत्ती बदलली नाही लक्षात ठेवा वृत्ती तीच राहिली इथं असताना विरोधात असताना शेतकऱ्यांची बाजू घ्यायची शेतकऱ्यांच्या बाजूला बोलायचं आणि सत्तेत गेल्यानंतर शेतकऱ्याला विसरायचं ही जी प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्ती खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा घात झालेला आहे आणि म्हणून बाराशे म्हटलं मी बारा हजार रुपयाच्या वर भाव मिळाला असता चुकून बाराशे बोललो तर म्हणून सरकारच्या धोरणामुळं उत्पादन खर्चापेक्षा कमी किमतीमध्ये आम्हाला आमचा शेतीमाल विकावा लागला म्हणून त्याची जबाबदारी घेऊन सरकारनं या कर्जाची जबाबदारी घ्यावी आणि याला आत्ता आम्हाला मोकळं करावं एवढी साधी सोपी गोष्ट आहे त्यांना काय वाटतं शेतकऱ्याचं कर्ज जातंय कुठं मॉर्गेज आहे लिलावात काढो उद्योगपतींना कर्ज देताना त्यांचं काय मॉर्गेज घेतलं एक चांगली साधी चांगली फाईल बघायची त्याला डी पी आर म्हणायचं प्रोजेक्ट रिपोर्ट म्हणायचा आणि त्याच्या आधारानं हजारो कोटी रुपये काही तारण न दे, देता द्यायचं आणि ते कर्ज बुडलं की मग आता कर्ज वसूल करायला काही साधनं नाहीत म्हणायचं सा, आणि राईट अप करायचं आणि बँका अडचणीत आल्या तर देशाच्या अर्थमंत्र्यांनी बजेटमधनं पैसे काढून या राष्ट्रप राष्ट्रीयकृत बँकांना द्यायचं हे धंदे आता आम्हाला कळालेले आहेत त्यामुळं शेतकऱ्यांच्या कर्जाची जबाबदारी घेतल्याशिवाय या सरकारला आता सुटका नाही बंद करा ते बुलेट ट्रेन बंद करा ते शक्तीपीठ बंद करा ते हजारो कोटी रुपयाची कर्जी को योजना पहिल्यांदा या देशातला शेतकरी जगवा आणि शेतकरी जगला नाही तर तुम्ही उपाशी मराल एवढी ताकद या शेतकऱ्यामध्ये सुद्धा आहे लक्षात ठेवा जर शेतकऱ्यांना ठरवलं नाही शरद जोशी म्हणायचे शेतकऱ्यानं ना केला नाही पेरा तर खायला काय दत्तुरा एक लक्षात ठेवा या एकशे चाळीस कोटी जनतेला जगवायचं काम हा इमानदारीनं काम शेतामध्ये काम करणारा शेतकरी करतोय त्याला हलक्यात घेऊ नका त्याला सोप्यात घेऊ नका त्याची जबर किंमत तुम्हाला चुकती करावी लागेल एवढंच सरकारला माझा इशारा द्यायचा आहे मला आत्ता बच्चूभाऊनी सांगितलं आता, आता काहीतरी मार्फत मार्मार्फत विसीवरून ऑनलाईन मिटिंग काहीतरी घेणार आहेत असं कळालं आज काय निर्णय घ्यायचा तो घेऊन देत पण बच्चूभाऊ सात बारा कोरा झाल्याशिवाय मागा हटायचा नाही आणि दिव्यांगांचा जो काही प्रश्न आहे तो प्रश्न सुटल्याशिवाय मागा हटायचा नाही बघू कसं करत नाहीत मी सरकारला एकच दिवसाची मुदत देतो मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो महाराष्ट्राच्या काना कोपऱ्यातून आलेला आता मी इथून गेल्यानंतर तेच उद्योग करणार आहे जर या सरकारनं आजच्या मिटिंग मध्ये काही झालं नाही उद्या दिवसभरामध्ये सरकार काही निर्णय घेतला नाही तर मा मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो कारण सगळे येऊन इथं पाठिंबा देऊन गेलेले आहेत मला वाटतं जारंगे पाटली येऊन गेलेले आहेत सगळेच येऊन गेलेले आहेत आणि अजूनही काही लोक येणार आहेत आपण सगळ्यांनी मिळून बच्चू उपोषण अजून किती हो जीव पणाला लावलेला आहे अजून दोन ते तीन दिवसाच्या वर त्यांचे शरीर साथ दिला वाटत नाही अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काहीतरी निर्णायक भूमिका घ्यावी लागेल आणि म्हणून सरकारला मी एवढंच सांगतो जर आजच्या बैठकीमध्ये काही झालं नाही उद्या दिवसभरामध्ये काही तुम्ही निर्णय घेतला नाही तर परवाच्या दिवशी म्हणजे शनिवारी या महाराष्ट्रातल्या रस्त्यावरनं एक चिटपाखरू सुद्धा फिरून देणार नाही एवढाच तुम्हाला इशारा देतो एकदा व्हायन जाऊन दे रणसंग्राम एकदा हूनच जाऊन दे लढाई आर पारची लढाई होऊन दे बघूया काय होत आहे आम्ही मागे हटतोय का ते मागे हटतात बघूया पण आता ही आरपारची लढाई आहे माग हटायचं नाही एवढंच सांगतो आणि इथंच थांबतो धन्यवाद